देशाचे पंतप्रधान मोदीजी, देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे अमरावतीच्या जागेबद्दल निर्णय घेतील. खासदार नवनीत राणांनी कुठल्या चिन्हावर लढलं पाहिजे, कोणत्या पक्षाकडनं लढलं पाहिजे, एन डी एचे घटक म्हणून लढलं पाहिजे की भाजपकडनं लढलं पाहिजे, हे वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल. आणि मी एन डी एचा घटक म्हणून जो काही वरतून निर्णय येईल देशाचे पंतप्रधान आणि देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे गृहमंत्र्यांकडनं, त्या नि त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करू आणि ताकदीनं त्यांचा उमेदवार युवा स्वाभिमान पार्टी निवडून देईल.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी थेट संकेत दिले, क- अमरावतीचा उमेदवार कमळाचाच असेल, प- तर पक्षप्रवेशाचे काही निश्चित झालं का चिठ्ठीमध्ये काही निर्णय?
जेही त्यांनी संकेत दिले त्याचे स्वागत करतो मी आणि त्या स्वागताबद्दल आम्ही एकमताने युवा स्वाभिमान पार्टीतर्फे ठराव घेतला. सगळ्यांनी एकमताने निर्णय घेतला. जो काही निर्णय वरिष्ठ पातळीवर येईल त्याचं स्वागत केलं जाईल आणि ताकदीनं युवा स्वाभिमान पार्टी ही ताकदीनं एन डी एचा घटक म्हणून भाजपसोबत ताकदीनं उभे राहील आणि प्रचंड बहुमताने भाजपचा उमेदवार निवडून देईल.
आपल्यासोबत अडसुळांना देखील तातडीने मुंबईला बोलवण्यात आलंय.
हिंदी में जानना चाहेंगे कि क्या कहेंगे कि नवनीत राणा का जिस तरीके से अभी तक उम्मीदवारी जाहिर नहीं हुई है और ना ही बीजेपी में शामिल हो पा रही है, क्या कहेंगे?
आपल्या भाऊ भाऊ आपल्यासोबत अडसुळांना मराठी मराठी भाऊ.
नहीं, मैं पहले ही कहा है, देश के प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी, देश के गृह मंत्री अमित शाह साहब, राज्य के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.